कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. काजूबी शेतकऱ्यांना राज्य सरकारचा दिलासा. काजूबी अनुदान योजनेस 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. शेतकऱ्यांसाठी महायुती सरकार तत्पर. शेतकऱ्यांसाठी महायुती सरकार नेहमीच तत्पर आणि कार्यक्षम आहे. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी काजू बी अनुदानासाठी अर्ज केलेला नाही असे शेतकरी आता अर्ज करू शकणार आहेत. काजू उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानासाठी अर्ज करायची आता शेवटची तारीख 31 ऑगस्ट होती, मात्र राज्य सरकारनं आता ती वाढवून काजू बी अनुदान योजनेस 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. कोकणातील बहुतांश काजू उत्पादक शेतकऱ्यांनी अर्जाला मुदतवाढ देण्याची मागणी केलेली होती. त्यामुळे राज्य सरकारनं शेतकऱ्यांचं हित पाहून 30 सप्टेंबर 2024 पर्यंत काजूबी अनुदान योजनेला अर्ज करण्याची मुदतवाढ दिली. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर आणि पालघर अशा जिल्ह्यातल्या कित्येक शेतकऱ्यांमुळेच आज महाराष्ट्र काजू उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा फायदा होण्यासाठी राज्य सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी काजूबी अनुदानासाठी अर्ज केलेला नाही असे शेतकरी आता अर्ज करू शकणार आहेत. अर्ज करताना काजूबी विक्री पावती, सातबारा उतारा, आधार संलग्न बचत बँक खाते क्रमांक, तपशील आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांचं प्रमाणपत्र आता देणं बंधनकारक असणार आहे. त्यामुळे युती सरकारनं शेतकऱ्यांचं हित पाहून शेतकऱ्याला त्याचा अधिकार मिळवून देणारा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळेच महायुती सरकार हे खऱ्या अर्थानं रयतेचं सरकार आहे.